ट्रॅक्टरखाली सापडून मुलाचा मृत्यू. मंद्रुप येथील दुर्दैवी घटना. मंद्रुप ते टाकळी रस्त्यावर ट्रॅक्टरखाली सापडून एका मुलाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना सोमवारी रात्री आठच्या सुमारास घडली. युवराज बिरप्पा वनमाणे, वय तेरा, राहणार टाकळी रोड, मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर असे या अपघातात मरण पावलेल्या मुलाचे नाव आहे. युवराज वनमाणे हा काल रात्री चालत मंद्रुप गावातून शेतातील आपल्या वस्तीकडे जात होता. त्यावेळी मंद्रुप गावाकडून ट्रॅक्टर इंजिन एम एच तेरा ई एक्स शून्य सहा दहा हे भरधाव वेगाने येत चालत जाणाऱ्या मुलास जोरदार धडक दिली. त्यामुळे युवराज हा रस्त्याच्या खाली जाऊन पडला. युवराज हा ट्रॅक्टरखाली सापडल्याने गंभीर जखमी झाला. त्यास मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारास दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला तपासून तो उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे घोषित केले. या अपघाताची मंद्रुप पोलीस ठाण्यात नोंद झाली असून अधिक तपास हवालदार सचिन मसलखांब करीत आहेत. मयत युवराज वनमाणे हा मंद्रुप येथील महात्मा फुले विद्यालयात इयत्ता आठवीत शिकत होता. त्याला कुस्तीची आवड होती. मंद्रुप व परिसरातील यात्रेमध्ये त्याने कुस्तीचा फड गाजवला होता. त्याच्या पश्चात आई वडील व एक भाऊ असा परिवार आहे. तेरा वर्षाच्या कोवळ्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने गाव परिसरात शोककळा पसरली आहे. शिवराज मुगळे, STAR NEWS, दक्षिण सोलापूर.